नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या लाखो शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी होय. अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या ताज्या अपडेटनुसार राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याबद्दल मंजुरी दिली असून आता तुमचे दोन हजार रुपये थेट बँक खात्यात जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी हप्ता कधी येणार या प्रश्नाची उत्तर शोधत होते. पंतप्रधान किसान योजनेच्या एकवीसवा हप्ता जमा झाल्यानंतर आता महाराष्ट्र सरकारच्या नमो शेतकरी योजनेचे एक हजार आठशे आठ कोटींचा निधी राज्य सरकारने जारी केला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार तांत्रिक अडचणी आणि काही विभागाच्या मंजुरीमुळे हा हप्ता रखडला होता, पण आता तो अडथळा दूर झाला आहे. शेतकरी मित्रांनो, हा हप्ता मिळवण्यासाठी तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असणे आणि ई के वाय सी पूर्ण असणे अनिवार्य आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई के वाय सी केली नाही त्यांना या हप्त्याची वंचित राहावे लागू शकते. तसेच विभाग आणि तालुका स्तरावर यादी पडताळणीचे काम अंतिम टप्प्यात आहे. नमो शेतकरी योजनेच्या अहवालानुसार होळीच्या सणापूर्वी म्हणजेच या आठवड्याच्या शेवटी किंवा फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस हे पैसे तुमच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. तुम्ही P M Kisan government in किंवा आपल्या जवळच्या महा ई के वाय सी केंद्रात जाऊन तुमची लाभार्थी स्थिती चेक करू शकता. तरीही नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याबाबतची आजची महत्त्वाची अपडेट. अशीच विश्वासार्ह शेतीविषयक माहिती आणि सरकारी योजनेच्या माहिती सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.